ओके, हाय. ओके, चला, जे जे विद्यार्थी मित्र या ठिकाणी जोडले जात आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी कमेंट्स करायचे आहेत, आवाज वगैरे व्यवस्थित आहे का? तर मित्रांनो पहा, ओके, चला, जे जे विद्यार्थी जोडले जात आहेत त्यांनी कमेंट्स करा, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? तर मित्रांनो ओके, चला पटापट जॉईन व्हायचं आहे. ओके, आजच्या लेक्चरमध्ये मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे की आपलं जे आहे आपल्या पोलीस भरतीसाठी मित्रांनो आपली नवीन बॅच आपल्या Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि मित्रांनो आपल्या स्टडी विथ संदीप सर या ॲपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी लॉन्च करतोय. पहा, जे जे विद्यार्थी जोडले जाते त्यांनी व्यवस्थित लक्षात घ्यायचंय. मित्रांनो पहा, आपण आपल्या स्टडी विथ संदीप सर म्हणजे ज्या ठिकाणी Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे, पोलीस भरतीसाठी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी आपण आपल्या राज्यशास्त्र, ओके, राज्यशास्त्र या विषयाची आपली नवीन बॅच आपण या ठिकाणी लॉन्च करतो आहे पोलीस भरती 2025-26 साठी मित्रांनो. ओके, पहा, हा जे जे विद्यार्थी जोडले आहेत त्यांनी पटापट जॉईन व्हायचं मित्रांनो. अतिशय बेसिक पासून आपण या ठिकाणी सुरुवात करतोय आजच्या या लेक्चर पासून. तर मित्रांनो पहा, आपण आपल्या या ठिकाणी Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या स्टडी विथ संदीप सर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, आपण पोलीस भरतीसाठी नवीन बॅच या ठिकाणी सुरुवात करत आहोत, नवीन बॅचला या ठिकाणी आपण लॉन्च करत आहोत. तर मित्रांनो पहा, जे जे विद्यार्थी जोडले जात आहेत अजून पटापट जोडलं जायचं आहे. आणि मित्रांनो पहा, काय काय आपण ह्या बॅचमध्ये अभ्यासणार आहोत हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. पहा, राज्यशास्त्र या विषयाचा जर मित्रांनो आपण आपल्या पोलीस भरतीला जर पाहिलं तर लक्षात घ्या, पोलीस भरतीसाठी मित्रांनो सर्वांनी लक्षात घ्या, आपल्या पोलीस भरतीसाठी, ओके, पोलीस भरतीसाठी मित्रांनो आपल्या राज्यशास्त्र या विषयाचा जर आपण वेटेज पाहिला, ओके, राज्यशास्त्र, ओके, राज्यशास्त्र या विषयाचा जर आपण वेटेज पाहिला तर कमीत कमीत मित्रांनो राज्यशास्त्र या टॉपिकवर आपल्याला जर ऑल ओव्हर जर आपण सरासरी काढली तर कमीत कमीत मित्रांनो आपल्याला 10 ते 15 मार्कापर्यंत या ठिकाणी आपले पॉलिटिक्सचे प्रश्न जाऊ शकतात आणि गेलेले आहेत राज्यशास्त्र या विषयावर. ओके, तर मग या संदर्भात आपलं राज्यशास्त्र या विषयावर जे काही आपल्याला 10 ते 15 गुणांसाठी लक्षात घ्या, 10 ते 15 गुणांसाठी मित्रांनो पोलीस भरतीला विचारला जाणारा हा भाग आहे, हा टॉपिक आहे, ज्याच्यामधून मित्रांनो आपल्याला आपल्या पोलीस भरतीमध्ये आपलं यश संपादन करण्यासाठी आपल्याला महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर मग या ठिकाणी या पोलीस भरतीसाठी राज्यशास्त्र या विषयाची परिपूर्ण तयारी जर तुम्हाला करायची असेल तर आपल्या Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपलं रोज या ठिकाणी सकाळी 11 वाजता, लक्षात घ्या, रोज सकाळी मित्रांनो लक्षात घ्या, रोज सकाळी लक्षात घ्या, रोज सकाळी 11 वाजता तुम्हाला लक्षात घ्या, 11 वाजता मित्रांनो तुम्हाला राज्यशास्त्र हा विषय अभ्यासायला मिळणार आहे आपल्या Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. म्हणून प्रत्येक विद्यार्थी मित्रांनी या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की रोज सकाळी 11 वाजता तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहे राज्यशास्त्र विषय. ओके, राज्यशास्त्र विषयाची मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण तयारी या ठिकाणी करून मिळणार आहे, ते म्हणजे आपल्या Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मग मित्रांनो आपण नेमकं काय अभ्यासणार आहोत आपल्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आणि कोणत्या टॉपिकवर आपल्याला प्रश्न विचारले जातात ते या ठिकाणी लक्षात घ्या. पहा या ठिकाणी मित्रांनो राज्यशास्त्र या टॉपिकमध्ये आपल्याला अभ्यासायचे जे विषय आहेत पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून, ओके, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून मित्रांनो आपल्याला जो काही अभ्यासायचा आहे ते टॉपिक कोणते आहेत ते या ठिकाणी लक्षात घ्या. ओके, आपल्याला मित्रांनो अभ्यासायचा आहे ज्या ठिकाणी वारंवार प्रश्न असतात तो टॉपिक म्हणजे राष्ट्रपती. ओके, राष्ट्रपती म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी भारतीय राज्यघटनेच्या या ठिकाणी भाग 5 मध्ये आपल्याला जे काही राष्ट्रपतीची या ठिकाणी मित्रांनो कन्सेप्ट दिलेली आहे, राष्ट्रपती जो आपल्याला सांगितलाय तो या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो आपण अभ्यासणार आहोत उपराष्ट्रपती. ओके, उपराष्ट्रपती जे जे टॉपिक आपण या ठिकाणी मित्रांनो आपल्या राज्यशास्त्र या विषयामध्ये अभ्यासणार आहोत ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहोत. ते म्हणजे पहा, राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला राष्ट्रपती हा एक टॉपिक, त्यानंतर उपराष्ट्रपती, त्यानंतर मित्रांनो तिसरा टॉपिक आपला असणार आहे तो म्हणजे या ठिकाणी पंतप्रधान. ओके, पंतप्रधान, ओके, पंतप्रधान. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अभ्यासायचा आहे या राज्यशास्त्रामध्ये ते म्हणजे ज्याप्रमाणे पंतप्रधान झाला त्याचप्रमाणे राष्ट्रपती झाले, तसेच मित्रांनो आपल्याला अभ्यासायचे आहेत ते म्हणजे या ठिकाणी राज्यपाल. ओके, राज्यपाल आपल्याला अभ्यासायचे आहेत. राज्यपालांची कार्य काय असतात, पात्रता काय असतात, अगदी डीपली सगळ्या गोष्टी तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहेत या ठिकाणी मुख्यमंत्री व मुख्यमंत्र्याचं राज्यमंडळ. ओके, मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याचं राज्यमंडळ म्हणजेच एकंदरीत जर मित्रांनो सांगायचं झालं या टॉपिकच्या संदर्भात तर आपल्याला जे अभ्यासायचं आहे म्हणजे ते म्हणजे संसदीय कार्यप्रणाली. ओके, संसदीय जी काही कार्यप्रणाली आहे, संसदीय कार्यप्रणाली, ओके, कार्यप्रणाली जी आहे त्याच्यावर आपण अभ्यासणार आहोत. ओके, त्यानंतर या ठिकाणी आपण जे अभ्यासणार आहोत ते म्हणजे मित्रांनो पहा राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री, त्यानंतर मित्रांनो महान्यायवादी, ओके, महान्यायवादी, महान्यायवादी. त्यानंतर मित्रांनो आपण अभ्यासणार आहोत या ठिकाणी महान्यायवादी नंतर पुढचा आपण टॉपिक अभ्यासणार या ठिकाणी ते म्हणजे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, ओके, म्हणजे न्यायालय, ओके, न्यायालय जे आहे न्यायमंडळ, न्यायमंडळाचा या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. ओके, न्यायमंडळ झालं. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं त्या ठिकाणी कार्यकारी मंडळ, ओके, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ, ओके, कायदेमंडळ, कायदेमंडळ यांचा जो मित्रांनो जो एकंदरीत अभ्यास आहे तो या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर आपल्याला अभ्यासाचा टॉपिक अजून कोणता असणार आहे तेही लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत ते म्हणजे संसद काय असते, ओके, संसद या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. ओके, संसद नंतर मित्रांनो आपण जो अभ्यासणार आहोत पुढचा घटक तो या ठिकाणी असणार आहे ते म्हणजे राज्याचे जे आहेत विधानमंडळ, ओके, विधान परिषद, विधानसभा जे असतात ना त्यांना या ठिकाणी विधानमंडळ या ठिकाणी मित्रांनो त्यांना संबोधले जाते. ओके, त्याचबरोबर आपल्याला अभ्यासाचा जो टॉपिक असणार आहे आपल्या राज्यशास्त्र या विषयामध्ये तो पुढचा टॉपिक असणार आहे मित्रांनो तुमच्या ठिकाणी घटना दुरुस्ती. ओके, घटना दुरुस्ती काय असणार आहेत, घटना दुरुस्ती, त्या घटना दुरुस्तींवरचे जे आहेत ते घटक आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. म्हणजे एकंदरीत जर विचार केला मित्रांनो राज्यशास्त्रामध्ये राष्ट्रपती झाले, ओके, राष्ट्रपती झाले मित्रांनो, राष्ट्रपतीपासून आपण सुरुवात केल्यानंतर उपराष्ट्रपती, पंतप्रधान, पंतप्रधानांचे मंत्रिमंडळ, ओके, त्यांचं मंत्रिमंडळ सुद्धा या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत, काय असते त्यांचे मंत्रिमंडळ. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला ओके हा, त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी राज्यपाल हे अभ्यासायचे आहेत. काय अभ्यासायचे? राज्यपाल अभ्यासायचे आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्र्यांचं मंत्रिमंडळ, त्यांचं कार्यकारी मंडळ या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचं आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो महान्यायवादी, ओके, काय असतात महान्यायवादी, ते आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. न्यायमंडळामध्ये आपल्याला काय अभ्यासता येईल मित्रांनो पहा, तर न्यायमंडळामध्ये आपल्याला उच्च न्यायालय असेल, ओके, उच्च न्यायालयाचे मित्रांनो या ठिकाणी न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश, ओके, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, ओके, त्यानंतर सर्वोच्च न्यायालय या ठिकाणी आपल्याला अभ्यासायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो या न्यायालयांमध्ये असणारे तुमचे सरन्यायाधीश, ओके, सरन्यायाधीश, सरन्यायाधीश या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचे आहेत. म्हणजे एकंदरीत जर पाहिला तर टोटल जे जे घटक आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत त्या घटकांचा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मी सुरुवातीला जे आपले उद्यापासून लेक्चर जे सुरुवात होणार आहेत रोज सकाळी 11 वाजता, त्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपल्याला हे सर्व आपल्या पॉलिटिक्स या टॉपिकमध्ये, राज्यशास्त्र या टॉपिकमध्ये मित्रांनो आपल्याला अभ्यासायचं आहे. म्हणून जे जे विद्यार्थी आता नवीन जुळले जात आहेत त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं मित्रांनो की रोज सकाळी, लक्षात घ्या, रोज सकाळी मित्रांनो आपल्याला 11 वाजता आपल्या Sandip Sir Academy सकाळी 11 वाजता मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, रोज 11 वाजता मित्रांनो सकाळी तुम्हाला राज्यशास्त्राचं लेक्चर आपल्या Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलवर अभ्यासायला मिळणार आहेत. त्याच्यामुळेच या ठिकाणी आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगत आहोत की आपल्याला कोणते कोणते टॉपिक या ठिकाणी राज्यशास्त्र या विषयावर अभ्यासायचे आहेत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, ओके. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला अभ्यासायचे आहेत मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांचं मंत्रिमंडळ, त्यांचं कार्यकारी मंडळ, त्यांचं न्यायमंडळ. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला राज्यपाल, ओके, राज्यपाल हे देखील तुम्हाला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर आपल्याला जे काही टॉपिक तुम्हाला एवढे दिसत आहेत याच्याही पेक्षा अधिकचे मित्रांनो अजून इतर टॉपिक जे आहेत ते सुद्धा मित्रांनो तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये संसद असणार आहे, विधानमंडळ असणार आहे, घटना दुरुस्ती असणार आहे, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय म्हणजे न्याय प्रणाली काय आहे ते अभ्यासायला मिळणार आहे, सरन्यायाधीशांची भूमिका काय असते, सरन्यायाधीश कसे असतात, कोणत्या पद, म्हणजे एक एक टॉपिक मित्रांनो. ओके, जस्ट मिनिट मित्रांनो, हा कॅमेरा आपला या ठिकाणी झाला, एकच मिनिट, हा एक मिनिट मित्रांनो, लॉक करूया. ओके, तर मित्रांनो पहा या ठिकाणी आपल्याला सर्व टॉपिक जे आहेत ते अतिशय महत्त्वपूर्ण पद्धतीने समजून व्यवस्थित लक्षात घेऊन आपल्याला क्लिअर करायचे आहेत. म्हणजेच तुम्हाला राज्यशास्त्र या विषयावर कोणत्याही पद्धतीने तुम्हाला फिरून प्रश्न आला, म्हणजे ज्याला आपण या ठिकाणी राज्यघटना म्हणतो मित्रांनो, राज्यघटनेवर, ओके, राज्यघटनेवर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला तरी मित्रांनो तुम्हाला तो अतिशय सहज पद्धतीने सोडवता येईल, व्यवस्थित लक्षात येईल. पहा याचा अभ्यास कोण कोण आणि कोणत्या कोणत्या याच्यासाठी तुम्हाला लागू होणार आहे जो आपण अभ्यासणार आहोत. आपण जर मित्रांनो पाहत आहोत तर आपण जी काही सुरुवात करणार आहोत या टॉपिकची जी सुरुवात आहे ही सुरुवात मित्रांनो आपली डायरेक्ट पाया, जो बेसिक पाया आहे, हो लक्षात घ्या, बेसिक पासून अगदी सुरुवात करणार आहोत. काय करणार आहोत? बेसिक पासून आधी सुरुवात करणार आहोत. बेसिक टू ऍडव्हान्स म्हणजे डायरेक्ट टोटल घटक, म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकाराची परीक्षा द्या, ओके, कोणत्याही प्रकाराची तुम्ही परीक्षा देत असाल तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला हा घटक अतिशय महत्त्वाचा असणार आहे. कारण आपण बेसिक पासून सुरुवात करणार आहोत, म्हणजेच तुम्हाला पोलीस भरतीसाठी जो प्रश्न तयार होतो मित्रांनो तो अगदी बेसिक पासून उचलून तर त्याच्या ऍडव्हान्स पर्यंत म्हणजे पुढच्या लेव्हल पर्यंत अधिक काठिण्य पातळीपर्यंत जरी तुम्हाला प्रश्न विचारला बेसिक पासून तर जे काही काठिण्य पातळी आहे त्या काठिण्य पातळीपर्यंत जरी मित्रांनो तुम्हाला विचारला तर तुम्ही सहज त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात. म्हणजेच मित्रांनो काय, तर या ठिकाणी आपल्या पोलीस भरतीला जे सिलेक्शन राहतं, लक्षात घ्या, जे आपलं यश आपल्यापासून दूर गेलेलं आहे त्याचा मित्रांनो आपण पाहिजे तसा अभ्यास केलेला नाही की का गेला असावा. काही प्रश्न मित्रांनो तुमचे सहज या ठिकाणी लक्षात येत असेल की 2-5 मार्कांवरनं तुमचं सिलेक्शन गेलं असेल, पण हे सिलेक्शन कुठून गेले तर तुम्ही एकदम बेसिक पासून प्रश्न या ठिकाणी सोडलेले असतात. काही येणारे प्रश्न तुम्हाला कठीण वाटतात, ते काठिण्य पातळीचे असतात, पण त्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचलेले नसतात किंवा त्यांच्या अभ्यासापर्यंत तुम्ही गेलेले नसतात. पहा मित्रांनो, वन लाईन जो प्रश्न आहे, वन लाईन क्वेश्चन तुम्ही अगदी सहज करून घेतात आणि त्या रटलेल्या प्रश्नांना मित्रांनो तेवढा अर्थ राहत नाही. वाढत्या स्पर्धा परीक्षेमध्ये, वाढत्या या स्पर्धेच्या युगामध्ये, ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेच्या युगामध्ये मित्रांनो जिथे तुम्ही सिंपल अभ्यास करता आहात त्या सिंपल अभ्यासापेक्षा अधिक पद्धतीने मित्रांनो विद्यार्थी अपडेटेड अभ्यास या ठिकाणी करत असतात. म्हणून लक्षात घ्या, तुम्हालाही त्यांच्या बरोबरीने या ठिकाणी यायचं आहे आणि त्यांच्यापेक्षाही अधिकतेने अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे. म्हणून या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला प्रत्येक घटक अगदी महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा या ठिकाणी एक रिवाइंड करून देतो की कशा पद्धतीने आपलं Sandip Sir Academy, लक्षात घ्या आपल्या या ठिकाणी Sandip sir, okay, Sandip sir अकॅडमीवर आपल्या या ठिकाणी मित्रांनो कशा पद्धतीचा शेड्यूल असणार आहे आपल्या राज्यशास्त्र या विषयाचा. ओके, राज्यशास्त्र हा विषय कसा मित्रांनो आपल्याला अभ्यासायचा आहे तर सर्वांनी लक्षात घ्या. तर राज्यशास्त्र विषय अभ्यासण्यासाठी तुम्हाला रोज सकाळी मित्रांनो आपल्या Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्हाला 11 वाजता या ठिकाणी लाईव्ह मिळणार आहे. किती वाजता मित्रांनो, तर 11 वाजता तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी आपले चालू होणार आहे. या लाईव्हला सर्व विद्यार्थ्यांनी वेळेवर जुळत जायचं आहे, कारण याच्या माध्यमातूनच मित्रांनो तुम्हाला लक्षात येणार आहे की आपण काय काय टॉपिक अभ्यासणार आहोत, जे तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलं. पहा, जे टॉपिक आहेत ते तुम्हाला सांगितले आहेत, ते एक एक टॉपिक आणि यापेक्षा इतर जे टॉपिक आहेत ते सुद्धा मित्रांनो आपण या ठिकाणी अभ्यासून घेणार आहोत. म्हणून प्रत्येकाने रोज सकाळी लक्षात घ्या, रोज सकाळी मित्रांनो आपल्या Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलवर यायचं आहे आणि या ठिकाणी रोज सकाळी 11 वाजता तुम्हाला राज्यशास्त्राचं लाईव्ह लेक्चर या ठिकाणी अभ्यासायला लागणार आहे. तुमच्या अडचणी, तुमच्या डाऊट्स मित्रांनो सर्व आपण त्या लेक्चरच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांनी वेळेवर जॉईन व्हायचं आहे. ज्या काही अडचणी असेल ते घटक मित्रांनो तुम्ही या ठिकाणी अभ्यासू शकतात. एक एक घटक तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. म्हणून आपल्या Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपली नवीन बॅच या ठिकाणी सुरू करत आहोत. ओके, पहा, पोलीस भरती राज्यशास्त्र पॉलिटीची बॅच 2025-26 साठी न्यू बॅच आपण या ठिकाणी फ्रेश बॅच चालू करत आहोत. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे. ओके, मी या ठिकाणी मोरे सर या ठिकाणी तुमच्या सोबत असणार आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत या बॅचला कंप्लीट करायचं आणि प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आहे की जेणेकरून कशा पद्धतीने बारकावे असतात, कशा पद्धतीने तुम्हाला ते अभ्यासायचे असतात, हे मित्रांनो आपण रोज सकाळी सकाळच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे आणि ते या ठिकाणी मित्रांनो क्लिअर करायचे आहेत. तुर्तास या ठिकाणी थांबूया. ओके, आणि पुन्हा भेटणार आहोत मित्रांनो आपण रोज सकाळी मित्रांनो आपल्या राज्यशास्त्र या नवीन बॅचला, पॉलिटीच्या नवीन बॅचला मित्रांनो आपण सुरुवात करणार आहोत. आणि हा व्हिडिओ जो आहे मित्रांनो तुमच्या मित्र आणि मैत्रिणींपर्यंत शेअर करा, त्यांनाही लाईव्ह फॉर्मॅटमध्ये मित्रांनो जॉईन करायला सांगा आणि Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायला सांगा मित्रांनो. ओके, या ठिकाणी थांबूया, उद्या पुन्हा भेटूया आपल्या वेळेवर आणि आपल्या टॉपिकसह. Thank you for watching this video friends. See you again and bye bye friends.